बंधू भगिनी एवढंच नाही तर या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे आपण आता आपल्या शेतकऱ्यांना सांगितलंय यापुढे तुम्हाला विजेचं बिल भरण्याची आवश्यकता नाही आहे शेतकऱ्यांचं वीज बिल आपण माफ केलं आहे पण त्याचसोबत अजून एक गोष्ट आपण करतोय आमचा शेतकरी गेले पंचवीस तीस वर्ष म्हणतो आम्हाला सातही दिवस तीनशे दिवस दिवसा वीज द्या अर्धे दिवस आम्हाला रात्रीची वीज मिळते रात्री शेतामध्ये जाऊन साप विंचूच्या संगतीत शेती करणं फार कठीण आहे आणि म्हणून आपण निर्णय केला या ठिकाणी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना तयार केली मला सांगताना आनंद वाटतो बारा हजार मेगावॅटच काम आम्ही सुरू केलंय अठरा महिन्यामध्ये काम पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर माझ्या शेतकऱ्याला अठरा महिन्यानंतर एक काम पूर्ण झाल्यावर तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही त्या ठिकाणी देऊ कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता या ठिकाणी पडणार नाही शेतकऱ्याकरता काम करणारं हे सरकार आहे आणि म्हणून बंधू भगिनीं मी या निमित्ताने एवढंच सांगतो ज्या एकवाडी टप्पा दोन करता पाचशे छत्तीस कोटी रुपये आपण दिले माजलगाव धरणातनं माजलगाव उजव्या कालव्याच्या माध्यमातन पंच्याऐंशी हजार हेक्टरला सिंचित करण्याचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला एकीकडे पूर्णपणे या जिल्ह्याचा आणि मराठवाड्याचा बॅकलॉग दूर करण्याचं काम आपल्या शासनाच्या माध्यमातनं चाललेलं आहे आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती आहे जे सरकार सातत्याने तुमच्या पाठीशी उभा आहे त्या सरकारला तुमचा आशीर्वाद मिळावा आज मी अधिक बोलणार नाही धनंजय मुंडेजी तुमचं मनापासनं अभिनंदन करतो खरोखर -कर पंडित अण्णांना तुमचा अभिमान वाटत असेल ज्या प्रकारे तुम्ही कृषी मंत्री म्हणून आज या ठिकाणी काम करतात तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सांगतो मंचावरचे आम्ही सगळे नेते तुम्ही कृषी मंत्री म्हणून जी जी मागणी कराल त्या मागणीच्या पाठीशी उभे राहू आणि एवढंच नाही मामा जी आलिया मामा जी बोलनारा व्यक्ति नहीं है मामा जी करना रा व्यक्ति है ये करने वाला आदमी है ये बोलने वाला आदमी नहीं है और मामा जी अगर यहाँ आए हैं तो जो जो बातें आपने यहाँ पर कही मैं देख रहा था आप बात कर रहे थे और वही मामा जी दिल्ली फोन लगा लगा के एक एक चीज को सुलझा रहे थे यहाँ जो जो बातें हमने कही है मेरा विश्वास है मामा जी जैसे ही दिल्ली पहुंचेंगे एक एक चीज को सुलझा कर हमारे लिए एक एक सौगात मामा जी देंगे मैं मामा जी का बहुत बहुत स्वागत करता हूँ पुनः एकदा अपने सर्वान से मना या ठिकाणी आभार व्यक्त करतो